एक नाही, दोन नाही, तब्बल तीन सुपर ओव्हर. क्रिकेटच्या इतिहासात असं पहिल्यांदाच घडलं, तेही भारतीय मैदानात. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवरती. मित्रांनो, या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून चालू घडामोडी, क्रिकेटच्या मराठीतून बातम्या पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. क्रिकेट हा अनिश्चिततेचा खेळ आहे. कोणत्या सामन्यात कधी ट्विस्ट येईल काही सांगता येत नाही. T20 क्रिकेटच्या जमान्यात या खेळातील रंगत अनेक वाढली आहे. अनेकदा सामना टाय झाल्याचेही पाहायला मिळते. T20मध्ये सामना बरोबरी सुटल्यावर सुपर ओव्हरचा थरार पाहायला मिळतो. पण एकाच सामन्यात किती सुपर ओव्हर पाहायला मिळतील याचा काही नियम नाही. हीच गोष्ट आता पाहायला मिळाली आहे. क्रिकेटच्या सामन्यात निकाल लावण्यासाठी तब्बल तीन सुपर ओव्हरचा खेळ पाहायला मिळाला. याची सोशल मीडियावर खूप चर्चा होत आहे. चर्चा रंगताना आपल्याला दिसत आहे. फुटबॉलच्या मैदानात सामना बरोबरी सुटल्यावर निकाल लागत नाही तोपर्यंत पेनल्टी शूट कायम राहते. हाच नियम सुपर ओव्हरच्या बाबतीतही लागू होतो. महाराजा कर्नाटक स्पर्धेतील एका सामन्यात याच नियमामुळे थरारक सामना पाहायला मिळाला. बंगळुरू ब्लास्टर्स आणि हुबळी टायगर्स यांच्यात रंगलेल्या महाराजा कर्नाटक स्पर्धेतील सामन्यात नवा इतिहास रचला गेला, जे आतापर्यंत कधीही पाहायला मिळाला नाही. तो सीन क्रिकेट चाहत्यांनी अनुभवला, कारण त्या सामन्याचा निकाल तीन सुपर ओव्हर्स नंतर लागला. हा सामना मनीष पांडे टीम विरुद्ध मयंक अग्रवाल टीम असा सामना होता. भारतीय संघाच्या दोन स्टार्सना नेतृत्वाखाली रंगलेल्या सामन्यात सुपर ओव्हरचा कमालीचा योगायोग पाहायला मिळाला. या रंगतदार सामन्यात मनीष पांडेच्या नेतृत्वाखालील हुबळी टायगर्सने संघाने मयंक अग्रवालच्या नेतृत्वाखालील बंगळुरू संघाविरुद्ध फायनली विजय मिळवला आणि सामना बरोबर सुटला. या सामन्यात टायगर्स संघाने पहिल्यांदा बॅटिंग करताना 164 धावा केल्या होत्या. ब्लास्टर्सनं निर्धारित 20 षटकात तेवढ्याच धावा केल्या, त्यामुळे सामना सुपर ओव्हरमध्ये गेला. टायगर्स विरुद्ध मनीष पांडेने सर्वाधिक 33 धावा केल्या. दुसरीकडे ब्लास्टर्सचा कर्णधार मयंकने 54 धावाची खेळी केली. ब्लास्टर्सकडून लवी कौशलने 5 विकेट घेतल्या आणि टायगर्सकडून मानवंद कुमार येले याच्या खात्यात 4 विकेट्स जमा झाल्याचे पाहायला मिळाले. तर असा होता सामन्याची रंगत. पहिल्या सुपर ओव्हरमध्ये ब्लास्टर्सने एका विकेटच्या मोबदल्यात 10 धावा केल्या. त्यानंतर मैदानात उतरलेल्या टायगरच्या संघाने कोणतीही विकेट न गमावता 10 धावा काढल्या. परिणामी सामना दुसऱ्या सुपर ओव्हरमध्ये गेला. तर दुसऱ्या सुपर ओव्हरमध्ये हुबळीच्या संघाने दुसऱ्या सुपर ओव्हरमध्ये 9 धावांचे टार्गेट सेट केले होते. यावेळी बंगलोरच्या संघाने 8 धावा केल्या. हा सामना तिसऱ्या सुपर ओव्हरमध्ये गेला. तिसऱ्या सुपर ओव्हरमध्ये ब्लास्टर्सने 13 धावाचे लक्ष्य ठेवले होते. यावेळी मात्र टायगर्सने यशस्वीपणे हे टार्गेट गाठत सामना खिशात घातला. क्रांतिकुमारच्या दोन खणखणीत चौकारामुळे संघाने विजय मिळवला. तर हा सामना खूप रंगतदार होता.